आपण आज सर्व मित्र मंडळीसह खंडोबा मंदिर बीड येथे भेट देण्यासाठी आलेलो आहोत. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. परिसर स्वच्छ करण्याचं काम चालू आहे, कारण आता चारच दिवसात खंडोबाची जत्रा किंवा षष्ठी, चंपाषष्ठी ज्याला म्हणतात, ती जत्रा खंडोबाची आता लवकरच आहे. त्यामुळे मंदिर परिसरात स्वच्छता आहे, मंदिर धुण्याचं काम चालू आहे सध्या आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. त्याबद्दल आपले सर्वांचे वर्गमित्र आणि जीवलग असे निलेश काकडे साहेब आपल्याला ह्या मंदिराविषयी माहिती देतील.
मित्रांनो, आपण आलो आहोत बीडच्या खंडोबा मंदिरात. बीडचं पहिलं जे आधीचं नाव होतं ते होतं चंपावती नगरी, त्यानंतर बीर झालं, त्यानंतर बीड झालं, असे बरेचसे अपभ्रंश होत होत ह्याचं बीड हे नाव पडलं. आता आपण जे आलो आहोत खंडोबा मंदिरात. खंडोबा मंदिराची ही जी शैली आहे, ही बांधकामाची जी शैली आहे ती मराठा शैली आहे. याच्यात जे खालचं मंदिराचं बांधकाम जे आहे ते दगडी आहे. मंदिराच्या समोर दोन दीपमाळा आहेत. ह्याचा जो बेसमेंट आहे, पाया आहे, तो दगडाचा. जे बांधकाम आहे हे बांधकाम विटा आणि चुन्यात केलेलं आहे.
चुन्याचे
याच्यावर बऱ्याचशा मूर्ती कोरलेल्या आहेत, पण ते मूर्ती एक्झॅक्ट कशाच्या आहेत
चुन्या चुन्यामध्ये चुन्यामध्ये कोरलेले आहेत. विविध देवतांच्या मूर्त्या आहेत, गणपतीची आहे आणि दीप लावण्यासाठी त्याला स्टँड म्हणू आपण त्याला, दीप लावण्यासाठी, दिवे लावण्यासाठी बारके बारके छोटे.
ते एक्झॅक्ट ते हो ते कोबनी केलेल्या आहेत तिथं.
हा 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 आणि त्याला अरुंद पायऱ्यातून त्यातून वरीच जाता येतं, पण सुरक्षेच्या कारणास्तव सध्या दोन्ही दीपमाळेचे रस्ते बंद आहेत किंवा त्यात अरुंद रस्त्यातून वरतीपर्यंत दीपमाळेपर्यंत जाता येतं आपल्याला.
त्याच्यात या थोडी एक चक्कर फेरफटका मारू इकडं. हे जे मंदिर आहे हे इतिहासकारांच्या मते बीडचे जे जुने जहागीरदार होते सुलतानजी निंबाळकर यांनी बांधलं. तर काहींचं म्हणणं असं आहे की हे जे मंदिर आहे हे महादजी शिंदे यांनी बांधलं. याची जी आहे ती टिपिकल मराठा शैलीतली आहे. हे सगळं जे मंदिर तुम्हाला दिसायला लागलं हे दगडी आहे. याच्या वरचं जे दिसतंय ते विटाचं आणि चुन्याचं बांधकाम आहे. मंदिराचं शिखर सुद्धा तसं आणि हे आजही सुस्थितीत आहे. इथले जे पुजारी वगैरे आहेत त्यांनी ह्याला हे सगळे एक चांगल्या स्थितीत ठेवलेलं आहे. याच्यावर सुद्धा हे प्रत्येक खांबावर एक मूर्ती दिसत आहेत, देवदेवतांच्या किंवा जुने जे सिम्बॉल्स असायचे त्याच्या सगळ्या मूर्ती आहेत. इथं हत्ती दिसतोय, इथं मोर आहे, इथं मोर दिसायला लागले, इथं हत्ती आहे.
इथली नक्षी थोडीशी गेलेली आहे. बाकीच्या जे खांबावरच्या जे नक्षा आहेत त्या काळाच्या ओघात थोड्याशा खराब झालेल्या आहेत, पण तरीही आज हे मंदिर सुस्थितीत आहे. त्या जी बांधकामाची स्थापत्य शैली होती ती बरीचशी चुन्या आणि विटामध्ये होती. त्याच्या विना विटा आणि चुन्यामध्ये चांगलेल्या आहेत, आजही ते सुस्थितीत आहेत. दीपमाळ बी दाखवा साहेब, इथून इथून लांबून चांगली दिसायला लागली. या मंदिराला बाजूनी वरंडा आहे. हे जे मंदिराचं छत आहे ते बत्तीस खांबावर स्तंभावर आधार सपोर्टेड आहे. परिसर एकदम चांगला वाटतोय. बीडमध्ये बरेचसे जे लोक येतात बाहेरून ते खंडेश्वरी मंदिर बघतात, पण हे खंडोबा मंदिर बऱ्याच जणांना
आणि अगदी जवळ खंडेश्वरी मंदिरा एक पाचशे मीटरवरच अगदी जवळ असं हे खंडोबा मंदिर सुंदर पद्धतीचं बांधकाम हाकेच्या अंतरावर आहे.
हाकेच्या हाकेच्या अंतरावर इकडच्या पाठीमाग
ज्याला स्थापत्यकलेचा आविष्कार पाहायचा आहे, ज्याला स्थापत्यकलेमध्ये आवड आहे, त्याने आवर्जून भेट द्यावी असे हे मंदिर.
आपण बाहेर बऱ्याचशा ठिकाणी फिरत असतो, पण बीड जिल्ह्यामध्ये काय आहे कोणी बघत नाही. आता बाकीचे पलीकडचे जे खांब होते त्याच्यावरचे जे बाकी बारीक जे नक्षीकाम होतं ते चांगल्या स्थितीत आहे. इथं सुद्धा आहे, पण हे ते दिसत नाही, ते इनकम्प्लीट किंवा बाकी थोडंसं वाटतंय. आता हे जे आहे हे चांगल्या स्थितीत आहे, तिथलं तुटलेलं आहे, हे आहे. आता हे आमच्यासारखे जे हौशी फिरणार आहेत त्यांना हे माहित नाही नेमकं कशाचा सिम्बॉल आहे. इतिहासकार सांगू शकतील. इथं हत्ती दिसायला लागलाय, हे हत्ती इथं फुलासारखं काहीतरी दिसायला लागले.
हम्म
त्यानंतर ह्या दीपमाळा समोर इथल्या पुजाऱ्यांनी हे एकदम चांगल्या सु सुस्थितीत ठेवलेलं आहे सध्या तरी. अशीच आम्ही ही बीड जिल्ह्याची जी माहिती आहे तुम्हाला सांगत जाऊ. आमचं हे जे भटकंती तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर, फॉलो आणि कॉमेंट करायला विसरू नका.
आणि नवीन स्थळांची आणि नवीन स्थळांची माहिती द्यायलाही.